कन्या लग्न कन्या लग्नासाठी गुरुचं भ्रमण हे भाग्यस्थानातून होत आहे आणि समजा तुमच्या जन्मकुंडलीत गुरु, शुक्र, चंद्रासारखे शुभग्रह असतील तर त्याच्यावरून हे गुरुचं भ्रमण होत असेल ना, तुमचा भाग्योदय होणार आहे. अनेक तीर्थयात्रा होतील, धार्मिक स्थळी तुमची यात्रा होणार आहे, अनेक प्रवास होणार आहेत. काही काही पालकांचं असतं बघा की माझा मुलगा नालायक आहे, मला त्याला काही प्रॉपर्टी द्यायची नाही आहे, मी माझी सगळी प्रॉपर्टी एखाद्या देवस्थानाला देईन, एखाद्या धार्मिक उत्सवासाठी देईन, धार्मिक कार्यात मी दानधर्म करीन. तर त्यांच्यासाठी हा काळ चांगला आहे. वर्षभरात तुम्ही धार्मिक कार्यासाठी दानधर्म करू शकता. कोणी लिखाण करत असेल, पुस्तक प्रकाशनासाठी वगैरे हा काळ खूप चांगला आहे. लिखाण कोणी करत असेल, लेखनासाठी सुद्धा तुम्हाला काही ना काही नवीन संधी येऊ शकतात. परदेश गमनाच्या संधी येतील, बाहेर जाऊन शिक्षण घेण्याचे, स्कॉलरशिप, वकिली क्षेत्रासाठी हा काळ खूप छान आहे. फक्त भाग्यस्थानात किंवा भाग्यस्थानावर अशुभ ग्रहांच्या समजा दृष्टी असतील, अशुभ ग्रह तिकडे असतील तर फायदा थोडासा कमी होईल, पण नुकसान काही होणार नाही तुमचं. भले आता ह्या काळात कसं आहे, तुम्हाला चार पैसे कमी मिळाले ना तरी तुमचं नाव होणार आहे, प्रसिद्धी होणार आहे तुम्हाला आणि याचाच फायदा तुम्हाला पुढच्या काळात होणार आहे. तुमच्या कुंडलीत योग्य अनुकूल दशा असतील तर संतती आणि लग्नाचे योगसुद्धा आहेत. एकूणच कन्या लग्नासाठी हे गुरुचं भ्रमण खूप भाग्यशाली आहे, भाग्योदय करूनच देणार आहे तुम्हाला. काही ना काही चांगली फळं तुम्हाला हा गुरु मिळवूनच मग पुढे जाणार आहे. All the best.